यो काय आलं वियांसाठी काय घेतलं मी? हॅप्पी का? बघू कसं रडत होतं त्या दिवशी. दे. छान छान आहे ना. आता इथं बस वरती दरवाजा लावून घे. गेला तिकडं माऊ दीदीच्या घरी सांगायला. आला माऊ दीदीला सांगून. दरवाजा नको लावू, राहू दे ओपन, राहू दे ओपन. जा रायटिंग पॅड घेऊन ये. त्याचे बुक्स खराब झाले ते. हम्म. कपाटामध्ये, कपाटामध्ये. हे जे बुक्स आहेत ते भरपूर जणांना कदाचित माहीत पण असतील, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी नक्कीच हा व्हिडिओ फायद्याचा ठरेल असं मला वाटलं, म्हणून मग मी हा छोटासा व्हिडिओ शूट केला. तर हे जे बुक्स आहेत ते ऑनलाईन पण मिळतात, ऑफलाईन पण मिळतात आणि हे बुक्स खूप छान आहेत लहान मुलांसाठी. बुक्सबद्दल मला पण एवढं काही माहिती नव्हतं, पण ज्यावेळेस विहानचा चौथा बड्डे होता त्यावेळेस त्याला गिफ्ट्स आलेले आणि त्या बुक्सवरती त्याने खूप रायटिंग केली आणि त्याची रायटिंग पण छान झाली, कारण की याच्यासोबत एक पेन येतो, त्या पेननीच जर ह्या बुक्सवरती जर ट्रेस केलं तर ते नंतर ॲटोमॅटिकली इरेज होतं. त्यामुळेच खरं तर मला ह्या बुक्स खूप आवडलेल्या, म्हणून मी परत ऑर्डर केल्या.
Thank you, I. Thank you. You see?
<laughs> मावाली बघ. थांब, तिला जेवू दे. तिला लगेच सांगून आला ना तू. आता ती स्कूलमधून आली, ती जेवेल का? थांब दिदू, थांबा आले. चेअर घेऊन ये, हळू जाऊन उचलून आण, आवाज नाही झाला पाहिजे. ओके. हं, आणि काही नको करू. किती रे तू त्रास देतो, किती रे तू त्रास देतो.
विहान इतका रडत होता, त्याचा हा पेन खराब झाला होता. बुक्स होत्या त्याच्याकडं, पण हा जो पेन असतो तो खराब झाला होता. आणि त्या बुक्स पण त्यांनी परमनंट मार्करने पूर्ण हे करून टाकल्या होत्या, लिहून लिहून खराब करून टाकल्या होत्या. आणि ते बरं पडतं जरा, याच्यावरती लिहायला लागला ना की मला पण मग काम वगैरे करता येतं. तो त्याच्यात जर बिझी झाला ना लिहिण्यात तर मग मला बाळाकडं पण वेळ देता येतो आणि काम पण करता येतं. तर अशा बुक्स आहेत त्या ऑनलाईन ऑर्डर केल्या. थांब ना बाळा, थांब ना एक.
रिफिल्स कशाचे असतात?
हो, अशा बुक्स आहेत त्या तीन वर्षाच्या किंवा चार पाच वर्षाच्या मुलांपर्यंत आपण त्यांना देऊ शकतो प्रॅक्टिसला.
रिफिल्स कशाचे असतात?
त्या आधी पण होत्या, त्याला बर्थडे गिफ्ट मिळाल्या होत्या. त्याच्यानंतर मग मी आता परत त्याला ऑर्डर केल्या.
आई, तर रिफिल्स कशाचे आहेत आई?
ह्या हे पेनची रिफिल संपली ना मग ही टाकायची. आणि हरवू नको, आपल्याकडे अजून भरपूर आहेत आधीच्या पण बुक्सच्या. शांत बसणार आहे विहान तू, नाही तर मी तुला देणार नाही, मी माऊस दिल देऊन टाकते. देऊ का?
ना.
दुसऱ्या पेननी लिहायचं नाही याच्यावरती.
हम्म.
बस वरती चल, बस मांडी घालून बस तिथंच, बस तिथंच मांडी घालून, याच्यावरच बस बस. असे बुक्स असतात, त्याच्यावरती आपण जर पेननी ट्रेस केलं ना की ते परत इरेज होतं ॲटोमॅटिक. फक्त तोच पेन यूज करायचा. विहानच्या पाठीमागच्या बुक्स पण होत्या, पण तो तेच पेन नव्हता यूज करत, तो परमनंट मार्कर यूज करत होता. आता ते तुम्हाला उलटं दिसत असेल, पण एक मॅथची आहे, एक नंबरची आहे, एक ड्रॉइंगची आहे आणि एक अल्फाबेटची आहे. अशा चार बुक्स येतात, त्याच्यासोबत अशा दहा रिफिल्स येतात. यशस्वी, यशस्वी, ही म्हणजे यशस्वी, ही म्हणजे छोना. दादा लागला अभ्यासाला, आता आपल्याला काही टेन्शन नाही. असंच दादाला कुठंतरी बिझी करून द्यायला लागतं, तेव्हा मग आम्हाला वेळ मिळतो आमच्या स्वतःसाठी, कामासाठी, बाबूसाठी. हां, हे आमचं बाबू आहे, ही आमची यशस्वी.
तिथं
आमच्या यशस्वीचं नाव तिच्या बाबांनी ठेवलं, तिच्या बाबांच्या आवडीचं नाव आहे यशस्वी, आहे की नाही?
मला यशस्वी आवडतो ना.
तुला आवडतं नाव यशस्वी? हो.
मावला बनवलं इकडं.
नाही तर विहानचं नाव विहान होतं, मला असं वाटत होतं हिचं नाव वीरा ठेवावं, थोडंसं काहीतरी कॉम्बिनेशन. पण तिच्या बाबांना यशस्वी नाव खूप आवडलं, त्याच्यामुळे त्यांनी तेच नाव ठेवलं आणि त्यांना आवडलं, त्याच्यामुळे मग मी काहीच म्हटलं नाही. ठीक आहे, तुम्हाला आवडतं तर तुम्ही ठेवा.